प्रमुख राजेंद्र फाटक, विभाग प्रमुख टेरी डेव्हिड, विभाग प्रमुख रवी घरत, विभाग प्रमुख रामचंद्र गुरव, विभाग प्रमुख भगवान देवकाते, समन्वयक आमचे संदीप डोंगरे, बाकी सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेना. या सगळ्यांनी
जेरी भाई
सगळे आले.
साहेब एक मिनिट.
विभाग प्रमुख
जेरी भाई, जेरी भाई, जेरी भाई तिकडे जा ना त्या साईडला. जेरी भाई जवळ आहे ना.
लक्ष्मण
दादा मोबाईल
वसंत विहारच्या या शाखेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले या भागाचे लोकप्रिय विभाग प्रमुख जे आमच्या भगिनी आणि नगरसेविका जयश्रीताई दळवी, सुनील पांडे, तेंडुलकर, आमचे ह्या भागाचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रामुख्यानं सोहमला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण त्याची बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती आणि जेरी डेव्हिड यांना मी सांगितलं की जागा तुम्ही निश्चित करा, त्यामुळे ही जागा निश्चित झाली आणि आज या शाखेचं उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं.
थोडं मागे आण साहेब.
खरं तर ह्या परिसरामध्ये शिवसेनेला मानणारी फार मोठी लोक आहेत, कारण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी गेल्या निवडणुकीमध्ये जयश्रीताईंना प्रचंड बहुमतानं निवडून आणले. त्यामुळे त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी एका जागेची आवश्यकता होती आणि भर मोक्याच्या ठिकाणी ही जागा मिळालेली आहे आणि त्या ठिकाणी आज ह्या शाखेचं उद्घाटन झालं. त्यामुळे विकासाची सर्व कामं या परिसरातली आपले सगळे शिवसैनिक पूर्ण करतील. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी सांगितलं होतं की माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काही शाखांची गरज आहे, ताबडतोब त्यांनी मान्यता दिली आणि मी एक दोन नाही तर तब्बल वीस बावीस शाखा ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळीकडे टाकलं आणि आपल्या सगळ्या शिवसैनिकांना त्या ठिकाणी आता हक्काची बसायची जागा मिळाली. रेडीमेड शाखा दिली, म्हणजे काही नाही करायची गरज, टेबल, खुर्ची, शिवरायांचा पुतळा, बाळासाहेबांचा फोटो, दिघे साहेबांचा फोटो आणि सगळ्या ज्या गरजा आहेत त्या गरजा, पंखे आणि गरज पडली तर जनरेटर, म्हणजे वीज चोरून घ्यायची गरज नाही, नाही तर पेपरात बातमी येते. फक्त आता त्या जनरेटरचा पेट्रोलचा खर्च करायला लागेल, डिझेलचा काय. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला एकदा शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद. और साल दो भाई, साल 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 दो ना भाई. फूलगुच्छ, नारियल और साल द्वारा वरिष्ठों का सम्मान, यही हमारी संस्कृति.
या प्रसंगी उपस्थित असलेले जेरी डेव्हिड, विभाग प्रमुख आमच्या कल्पनाताई पाटील, आमच्या भगिनी आणि ज्याच्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पार पाडताय ते नील पांडे, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी शाखा नव्हती. मला आपल्या परिसरातले अनेक कार्यकर्ते येऊन सांगत होते की बाबा या ठिकाणी शाखा नाही आहे, आम्हाला शाखेमध्ये बसायला जागा उपलब्ध नाही आहे. ताबडतोब मी शिंदे साहेबांशी या संदर्भात चर्चा केली आणि पूर्ण ओवळा माजिवडा विधा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ वीस ते बावीस ठिकाणी आपण या शाखांचं निर्मिती करतोय, जेणेकरून आपल्या कुठल्याही शिवसैनिकांना रस्त्यावर बसायची किंवा घरात बसून काम करायची गरज भासणार नाही. आपण छाती ठोकपणे ह्या शाखेमध्ये बसून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू शकतो. परत एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गावडे, तुम्हालाही चांगली शाखा बनवली, तुमचाही सत्कार आणि तुम्हालाही शुभेच्छा. धन्यवाद.
ठीक आहे ना? तो पण झाला असता ना शाखेमध्ये.
ऐसा रहू ना.
हे संदीप राहा ना तिकडे. संदीप राहा रे इकडे, राहा रे. साहेब समोर.
अरे बाबा नीचे लेना तू यार, वाट लगा रहा है खाली पकड़ में, आधे घंटे से लफड़ा कर रहा
ए चला मागे, वा मागे.
है. मागे आवाज
प्रताप सरनाईक साहब का स्वागत किया जा रहा है युवा नेता सिद्धार्थ संजय पांडे जी के कर कमलों द्वारा.
दादा मी देतो तुम्हाला.
स्वागत किया जा रहा है. आज शिवसेना शाखा का ओपनिंग किया गया.
एक सेकंड, एक सेकंड रुको, एक सेकंड रुको. नाम ही नहीं आया तो फायदा क्या है जिधर जिसके लिए आया उद्घाटन के लिए.
पार पाडत आहे व प्रताप सरनाईक साहेबांचे शुभ हस्ते हा
नाही sir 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 साहेब साहेब एक मिनिट.
Ganpati बाप्पा मंगलमूर्ती श्री प्रताप सरनाईक साहेबांच्या हस्ते नारळ फोडून शुभ मुहूर्त हो- तसेच श्री मोतीराम गोंधळे साहेब यांच्या सुद्धा नारळ फोडण्यात येत आहे. तसे आपल्या सर्व गावातील सिनियर सिटी यांनी सुद्धा नारळ फोडायचे. पांडुरंग पाटील, आपले प्रमोद मनेराजी, अशोक चौधरी, तानाजीराव पाटील, आनंद गौतम पाटील यांनी सुद्धा सर्वांनी नारळ फोडायचा आहे. श्री मोहन गोंधले यांनी सुद्धा प्रमोद मनेरा बाबा यांच्या हस्ते शुभ हस्ते, तसे मोहन गोंधले साहेब यांच्या देखील शुभ हस्ते नारळ फोडण्यात येत आहे. राकेश शेळके साहेब यांनी सुद्धा येत आहे.
आमचे सहकारी मित्र रवी घरत आणि नम्रताताई घरत, आमच्या साधनाताई जोशी यांनी खूप पाठपुरावा केला होता की वाघबीळ गावाला विकासापासून अनेक वर्षापासून वंचित ठेवलेलं आहे, त्यामुळे वाघबीळ गावामध्ये काहीतरी विकास कामे करणे गरजेचे आहे. त्या माध्यमातून ह्या सगळ्या मंडळींनी माझ्याकडे केलेल्या पाठपुरावामुळे या रिज- आरक्षित जागेवर आपण एक दहा कोटी रुपये खर्च करून तरण तलाव बनवतोय, जो ऑलिम्पिक साईज तरण तलाव असेल. आणि त्याचबरोबर रवीनी आता मागणी केली की त्याच्या बाजूला असलेलं जे आरक्षण आहे उद्यानाचं, जी जागा महापालिकेकडे हस्तांतरित झालेली आहे, तर त्या ठिकाणी एक उद्यानाची निर्मिती करायची, पण त्याचा मंजुरी अजूनपर्यंत झालेली नाही, त्याला आपण सुरुवात करू. पण ताबडतोब म्हणजे आज भूमिपूजन झालं, आता उद्यापासून या ठिकाणी स्विमिंग पूलचं काम चालू होईल आणि लवकरात लवकर दिवाळीपर्यंत हे स्विमिंग पूल पूर्ण कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करू. गेल्या अनेक वर्षापासून आपण सगळ्यांनी या वाघबीळच्या ग्रामस्थांनी प्रामुख्यानं प्रताप सरनाईक या नावावर, शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आणि आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर विश्वास व्यक्त केला आणि प्रचंड बहुमताने एकदा दोनदा नव्हे तर तीनदा मला निवडून दिलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, ऋणी आहे आणि माझं हे कर्तव्य होतं. या ठिकाणी एक चांगली वास्तू बनवावी. हा स्विमिंग पूल होतोय, उद्या बाजूला जे जागा दाखवण्यात आली त्या ठिकाणी होईलच आणि बरोबर बाजूला स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कला दालन पण आपण निर्माण करतोय, तेही काम चालू झालेलं आहे. काही ठेकेदार आलेत का इकडे कोणी त्यांचे? मी बोलवलेलं. आणि त्याचबरोबर पूर्ण वाघबीळ गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा तीस मीटरचा रस्ता जो फक्त त्या विजयनगरीपर्यंत आहे तो रस्ता आपण पूर्ण वाघबीळ गावापर्यंत आणतोय, जेणेकरून वाघबीळ गावा गाव सुद्धा डेव्हलप होईल. झालं राहिलं स्मशानभूमीचा, स्मशानभूमीमध्ये सुद्धा सहा कोटी रुपये खर्च करून आपण ती अद्ययावत करायला घेतली होती, पण नंतर कळलं की कोस्टल रोडमध्ये ती जागा स्मशानभूमी पूर्ण बाधित होते, त्यामुळे आसपास दुसरी स्मशानभूमीसाठी जागा निश्चित करून त्या ठिकाणी पूर्ण अद्ययावत आणि मोठ्या मोठ्या स्वरूपाची स्मशानभूमी करण्यात येईल, याची आपण कृपया नोंद घ्यावी. भविष्यामध्ये अजूनही काही विकास कामं ह्या परिसरामध्ये करायचे, तुम्ही काही काळजी करायची नाही. तुम्ही फक्त रवी घरात, नम्रताताई घरात, आमच्या साधनाताई जोशी या सगळ्यांवर विश्वास टाकायचा आणि विकास कामं कशी होतात ती भविष्यामध्ये बघायची. आणि त्याचबरोबर दादांनी सांगितलं आमच्या फोर्टी प्लस वाले अनेक मंडळी आहे, ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे कला दालनाचं काम चालू आहे त्या ठिकाणी बाजूचं जे मैदान आहे ते मैदान सुद्धा आमच्या खेळाडूंना आणि प्रामुख्याने क्रिकेटपटूंना विकसित करून देण्यात येईल, त्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
हा बाजूला तुझी गल्ली आहे बघ, त्या गल्लीत हा तुम्हाला ते क्वेश्चन घेणार ना आपल्याकडे काढून देतो.
हो, तुझं
ऑफिसपर्यंत काढून देतो.
झालं? गणपती बाप्पा
हो आत्ताच काहीतरी दोन चार महिने झाले असेल वाटतं.
ते असे असत.
असे हो ना जरा.
अरे मधून नका जाऊ दादा.
हे गजा
हो या भगवानराव
तुला येतो.
अजून आहे रवी आहे, बाकी नंतर पदाधिकाऱ्यांना बोलवू.
विलास.
नाही, त्यांच्या आणि आमच्या दौऱ्याचा आणि उद्घाटनाचा काही संबंध नाही. गेल्या अनेक वर्षापासून आपण बघताय की मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या ठाणे महानगरपालिकेमध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींची अतिशय चांगली घोडदौड चालू आहे आणि पूर्ण ठाणे जिल्हा हा भगवामय करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. ठीक आहे, काल परवा कोणी येऊन काही उद्घाटनाचा धडाका लावत असतील, परंतु शेवटी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून आधी धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही शिवसेनेची घोडदौड आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून चालू आहे. ह्या ज्या परिसरामध्ये आम्ही शाखा ज्या बांधल्यात त्या त्या ठिकाणी काही शाखा नव्हत्या, कारण मोठ्या प्रमाणात ह्या माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामं चालू आहेत आणि त्यामुळे काही काही ठिकाणी जर लोकवस्ती वाढत असेल तर शाखांची गरज होती आणि माझ्या शिवसैनिकांनी मागणी केली, त्यानुसार मी शिंदे साहेबांना या संदर्भातली माहिती दिली आणि शिंदे साहेबांनी पण त्याला मान्यता दिली. जवळजवळ वीस ते बावीस ठिकाणी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये शाखा आमच्या आहेत आणि त्या माध्यमात समाजसेवेचं काम जे शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी ब्रीदवाक्य आहे की समाज सेवा जी आहे ती ऐंशी टक्के कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे, राजकारण वीस टक्के झालं नाही झालं तरी चालेल, त्या पद्धतीनं समाजसेवेचं व्रत घेऊन आमचे सगळे शिवसैनिक चोवीस तास अहोरात्र काम करत असतात आणि ह्या शाखांच्या माध्यमातून तुम्हाला प्रचिती येईल की भविष्यामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला ह्या विधानसभा मतदारसंघामधून आमच्या महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला भरघोस मताधिक्य पडलेलं आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर ह्या माझ्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काही विकास निधी दिला होता. त्यामध्ये वाघबीळ गावामध्ये एक तरण तलाव, कासारवडवली येथील आनंदनगर परिसरामध्ये एक तरण तलाव आणि ह्या कॉस्मॉस लॉन्चच्या म्हणजे ब्रेथनी हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बाजूला एक तरण तलाव, अशा प्रकारे तीन तरण तलावाचं भूमिपूजन आज आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आलं आणि पुढल्या वर्षभरामध्ये हे तरण तलाव बांधून तयार होतील आणि त्या माध्यमातून येथील परिसरातील जनतेला, आमच्या तरुण मुलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना ह्या तरण तलावाचा फायदा होईल आणि त्यामुळे भविष्यामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात ह्या परिसरामध्ये विकास कामं होतील असं मी ह्या ठिकाणी सांगतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांचं ठाणं हे अशा पद्धतीनं आम्ही भविष्यामध्ये घडवतोय. हे एक स्वप्न जे लोकांचं होतं ते स्वप्न आम्ही पूर्ण करतोय.